आत्ता कुठेतरी जगाला या गोष्टी माहिती झाल्यात, पण आपण तर हे पिढ्यानपिढ्या खात आलोय आणि आत्ता माहीत झालं हे कशावरून मी म्हणते, त्यामुळेच तर हे व्हायरल झालंय. तर हे व्हायरल पदार्थ आपण आपल्या बाळांना खाऊ घालण्या अगोदर आपल्या मनात 100 प्रश्न असतात, पण काहीच हरकत नाही, हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बनवता येतात. माझं बाळ म्हणजे कान्हा हा आहे 9 महिन्यांचा, म्हणजे 9वा महिनाही आता त्याला पूर्ण होणार आहे. तर त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाचं हे सूप, एकदम सुपर हेल्दी आणि टेस्टी. ते आपण त्याला मुगाच्या डाळीसोबत देणार आहोत. त्याच्यासाठी काही प्रोसिजर आपल्याला फॉलो करावी लागते, कारण हे आपल्या अत्यंत छोट्या बेबीसाठी जाणार आहे. त्यामुळे आता मी जे सूप बनवते त्याची क्वांटिटी मी जास्त ठेवली आहे. याचं कारण हे की माझा मोठा मुलगा जो आहे शौर्य, तोही हे खूप आवडीने पितो, त्यामुळे मी जास्त बनवलंय. तर त्यासाठी आपल्याला पहिले काय करायचंय, शेवग्याच्या शेंगा घ्यायच्या, त्यांचे काप करायचे आणि त्याच्यावरची साल काढून घ्यायची. मग एक टोमॅटो घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक कांदा घ्यायचा. यांना स्वच्छ धुवायचं आणि व्यवस्थित बारीक बारीक काप करायचे, असे उभेच मोठे काप करायचे. आणि मग कुकरमध्ये गरम पाणी करायचं, त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि आपण छान धुवून सोललेल्या शेंगा यामध्ये टाकून द्यायच्या आणि मग ऍड करायची त्याच्यामध्ये अर्धे वाटी मुगाची डाळ आणि 1 टीस्पून हळद. त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर 2 ते 3 कुकरच्या शिट्ट्या व्यवस्थित होऊ द्यायच्या. पाणी थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे आपल्याला सूप बनवण्यासाठी जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढी मिळेल. अशा प्रकारे तयार होतं हे सूप, अत्यंत पौष्टिक. आणि शेंगा शिजल्यात की नाही हे कसं बघायचं की लगेचच आपण चमच्याने चेक केल्यानंतर त्या फुटतात आणि हे अशा प्रकारे रेडी होतं. आता ह्याला आपण बाळाला कसं देणार, अगोदर शेंगा आणि सूप हे व्यवस्थित मिक्स करायचं, मॅशरनेही त्याला मॅश करायचं, म्हणजे टोमॅटो, कांदा, शेंगा आणि मुगाची डाळ हे व्यवस्थित एकत्रित होतात. आणि त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक गाळणी. तर मी इथे अशी थोडीशी मोठी गाळणी वापरली आहे, म्हणजे चाळणी ठेवून मग त्यामध्ये आपल्याला हे सगळं बनवलेलं सूप टाकून द्यायचं आहे आणि मग जे काही खाली उरेल ते आपलं रेडी होतं बाळासाठी देण्याकरता अत्यंत पौष्टिक असं शेवग्याच्या शेंगाचं सूप, म्हणजेच आता जे व्हायरल चालू आहे ना मोरिंगा सूप, तेच. तर हे आपण एकदम गावरान पद्धतीने बनवलेलं आहे आणि असंच आपण खात आलोय, याने आपल्याला कुठला त्रास झाला नाही, माझ्या बाळालाही झाला नाही आणि तुमच्या बाळालाही नक्की होणार नाही, पण पौष्टिकता मात्र 100% मिळेल. आता हे ते सूप रेडी आहे. आता आपल्याला थोडासा छान तडका द्यायचा आहे त्या सूपाला. म्हणजे काय करायचं, थोडंसं तेल घ्यायचं, जिरे मोहरी टाकायची, एक लसूण चेचून टाकून द्यायचा आणि मस्त अशी फोडणी या सूपाला द्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, एक उकळी देऊपर्यंतच थांबायचं, जास्त उकळून द्यायची गरज नाहीये. आणि अशा प्रकारे तयार होतं आपलं शेवग्याच्या शेंगाचं मुगाच्या डाळीचं सूप. एकदम बेस्ट असतं, बाळासाठी तेवढंच पौष्टिक आणि एकदम छान टेस्टलाही लागतं. आता हे मी माझ्या 9 महिन्याच्या बाळासाठी थोडं काढून घेतलंय आणि त्यानंतर उरलेलं जे सूप आहे त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि तुमच्या मोठ्या बाळालाही तुम्ही देऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता कान्हाला हे खूप आवडलंय, तर तुम्हीही बनवा तुमच्या बाळाला आणि खाऊ घाला. आणि नेक्स्ट रेसिपी तुम्हाला कुठल्या पदार्थावरती हवी आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तो पदार्थ बनवण्याचा ट्राय करेन. अशाच रेसिपीजसाठी Manushri Diaries या चॅनलला सबस्क्राईब करा.